आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सुरुवातीला बातमी बघणार आहोत पावसाबाबतची. राज्यामध्ये आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पालघर आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. ठाणे, रायगड, रत्नागिरीतही मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भात, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरीत पावसाचा जोर आज राहणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात येलो अलर्ट हवामान खात्यानं जारी केलेला आहे. राज्यात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर तिकडे पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा रेड अलर्ट जारी केलेला आहे, कारण पालघरमध्ये मुसळधार पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे शाळांना, महाविद्यालयांना सुटीही जाहीर करण्यात आली आहे. राज्यातल्या अनेक भागांमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पालघर, Pune घाटमाथ्यावर रेड अलर्ट जारी केलेला आहे. तर ठाणे, रायगड आणि रत्नागिरीत सुद्धा पावसाचा जोर अधिक असणार आहे. मुंबईतही सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबईला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर राज्यातल्या काही भागांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यात कुठे कोणता अलर्ट दिलाय बघा. पालघर आणि Pune घाट परिसराला रेड अलर्ट दिलाय. ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि नाशिक या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय. कोल्हापूर, सातारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. तर संभाजीनगर, जालना, परभणी, अमरावती, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.